सोयाबीन काढणीला वेग, मजुरीत वाढ तर ई पीक पाहणीच्या जाचक अटीमुळे निम्म्याहून अधिक शेतकरी शासनाच्या योजनेचा लाभापासून वंचित. बीड तालुक्यातील लिंबागणेश महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 10 दिवसात 3 वेळा अतिवृष्टीचा सामना करावा लागला आहे. शेतकरी कमी खर्चात अधिक उत्पादन घेण्यासाठी मागील काही वर्षापासून नगदी पीक म्हणून सोयाबीन शेतीकडे वळला आहे. अतिवृष्टीमुळे सोयाबीनला शेंगा लागलेल्या असतानाच अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकाला फटका बसला असून हातातोंडाशी आलेला घास हिरावून आहे. चिखलातून सोयाबीन काढण्यासाठी मजूर एकरी 5 ते 6 हजार रुपयाची मागणी करत आहेत. बहुतांश शेतकऱ्यांकडे मनुष्यबळ नसल्याने आणि सध्या पावसाचे वातावरण असल्याने शेतकरी काढणी आणि मळणी करत असताना अचानक अवेळी पाऊस हजेरी लावत असल्याने शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची धांदल उडत असून तडजोड करावी लागत असल्याचे पाहावयास मिळाले.
तुमचा?
रवी सुखदेव कुराडे.
गाव?
बीड, गांधीनगर.
किती वर्षापासून करताय सोयाबीन काढणीचा?
10-12 वर्ष झाले काढतो.
काय भाव आहे सध्या, कसं नेमकं?
3,000 रुपये तर काढायला घेतो, पिकलं जातं तर 5-6 हजार घेतो.
परवडतं का?
आता परवडलं ना परवडलं करावंच लागतंय पोटासाठी.